अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेल्या मराठवाड्यातील शेतकऱ्यांना त्वरित मदत द्यावी, याशिवाय कर्जमाफी द्यावी आणि पंजाबच्या धर्तीवर पन्नास हजार रुपये मदत ही थेटपणे दिली जावी आदी मागण्यांसाठी आज ठाकरे गट रस्त्यावर उतरणार आहे. आज संभाजीनगरमध्ये Uddhav Thackeray यांच्या नेतृत्वात या ठिकाणी हंबरडा मोर्चा हा विभागीय कार्यालयावर काढला जाणार आहे. या ठिकाणची तयारी सध्या सुरू आहे. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. संभाजीनगरच्या या क्रांती चौकातून हा मोर्चा निघणार आहे, तो गुलमंडीपर्यंत जाणार आहे. त्या ठिकाणी भाषणं होणार आहेत. अकरा वाजता या मोर्चाला सुरुवात होईल. Uddhav Thackeray यांच्यासोबत आदित्य ठाकरे, संजय राऊत, इतर महत्त्वाचे नेते, संभाजीनगरमधील सर्व नेते आणि सर्व शेतकरी बांधव, याशिवाय ठाकरे गटाचे सर्व कार्यकर्ते या मोर्चात सहभागी होणार आहेत. एकीकडे सरकारने मदत जाहीर केली, मात्र ती मदत तुटपुंजी आहे आणि केवळ फुगा आहे असं एक फुगून आकडा सांगितला आहे, मात्र मदत ही काही तेवढीशी पुरेशी नाही आहे आणि त्यामुळे तात्काळ शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी ही या ठिकाणी ठाकरे गटाची मागणी आहे आणि त्या अनुषंगाने आज हा संभाजीनगरमध्ये हंबरडा मोर्चा ठाकरे गटाचा काढला जाणार आहे. त्या ठिकाणी आता कशा पद्धतीने आज Uddhav Thackeray यावर भाष्य करतायत, शेतकऱ्यांना जी मदत जाहीर करण्यात आली आहे त्यावर Uddhav Thackeray नेमकं काय बोलतात हे देखील पाहावं लागेल. एकीकडे सरकारमधीलच मंत्री कर्जमाफीबद्दल जे वादग्रस्त वक्तव्य करतायत त्यावर Uddhav Thackeray काय बोलतात हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे आणि आजच्या या मोर्चाला किती गर्दी असणार आहे हे देखील पाहावं लागणार आहे. मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी आता ठाकरे गट रस्त्यावर उतरलेला आहे, त्याला प्रतिसाद कसा मिळतो आणि यावरून सरकारकडून काय याला प्रतिक्रिया येते हे देखील पाहावं लागेल. सध्या ही तयारी सुरू आहे. अकरा वाजता या मोर्चाला सुरुवात होणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीणसह गिरीश कांबळे, Saam TV, Chhatrapati Sambhajinagar.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.